हे आपलं दादर रस्त्यावरती बाकीची दुकानं उघडायच्या अगोदर हे सगळे भाजीच्या दुकानं लागले तर हे सगळे परप्रांतीय लोक आहेत. आणि याच्यामध्ये ना लाईट भाडं आहे, लाईट नाही, भाडं नाही, पाणीपट्टी नाही, काय नाही. आणि तुम्ही मराठी पोरं सकाळी दात घासून उठायच्या अगोदर यांचा धंदा संपलेला असतोय. तुमच्या दहापट हे पैसे कमवतात, म्हणून हे मुंबईवरती राज्य करतायत. बघा, हे दादरचं चित्र आहे. आणि तुम्ही मराठी पोरं मात्र तुम्हाला टेन्शन नेहमी हेच, दादाचं काय होईल, ताईचं काय होईल, अण्णाचं काय होईल, तात्याचं काय होईल, दादा आप्पाचं काय होईल, बापूचं काय होईल. बघा, हे कमवतायत पैसे आणि तुम्ही फक्त याचा झेंडा त्याचा दांडा आणि मग तुमचा दांडा गुलच आहे मित्रांनो. अरे बघा, स्वतःचा उद्योग धंदा व्यवसाय करा. कितून किती लांबून ही माणसं येत आहेत आणि झपाझप झपाझप पैसे कमवत आहेत. तुम्ही सकाळी दात घासून उठायच्या अगोदर त्यांचा गल्ला छापून तयार असतोय. आणि बघा, पूर्ण रस्ता व्यापलेला आहे. कोण आहेत सगळे यात आपले? बघा, मराठी किती लोक आहेत. जरा जरा शिका शिका पोरांनो, उठा उठा, लवकर उठा. जर तुम्ही आत्ता सावध झाले नाही तर जसं तुम्हाला मुंबईतून हाकलून दिलेले तसं तुम्हाला महाराष्ट्रातून सुद्धा, तुमच्या गावातून सुद्धा हद्दपार व्हायची वेळ येईल. बघा, हे सगळे कोण आहेत बघा. रस्ता तुमचाच आहे सरकारचा, लाईट नाही, पाणी नाही, खर्च कसलाच नाहीये बिनमान, फक्त कष्ट एवढंच एक भांडवल आहे. आणि एवढं जर कष्ट हे भांडवल जर तुम्ही वापरलं पोरांनो तर तुम्ही सुद्धा राज्य करू शकता आणि तुमचा रस्ता तयार करू शकता. द्या सोडून ते दादाचं काय होईल, ताईचं काय होईल, साहेबांचं काय होईल, अण्णांचं काय होईल, तात्यांचं, बापूंचं आणि आप्पांचं काय होईल. करा स्वतःचा उद्योगधंदा, करा स्वतःचा व्यवसाय, तर तुम्हाला मुंबईमध्ये आणि आयुष्यामध्ये उभं राहता येईल. अदरवाईज मग नसेलच तुम्हाला जमत तर मग तुमच्यासाठी हेच आहे. बघा, हे मैताचं दुकान आहे, मैताचं सामान विकणारं दुकान आहे. मी गेले 30 वर्षापासून दादरला बघतोय, ते तिथंच आहे, तो विकणारा आपला तिथंच आहे. प्रगती काय होत नाही आपली. शेवटी मग तुम्हाला इथलाच सहारा आहे ह्या लाकडांचा, मडक्याचा आणि अगरबत्तीचा.